बाजार भरला, भजन शोधून सापडत नाही। अभंग गौळण आणि कवाली, भारुडाचा पत्ताच नाही। हरिनामाचा बाजार भरला, भजन शोधून सापडत नाही। ओ हरिनामाचा, हा रामनामाचा, हरिनामाचा बाजार भरला, भजन शोधून सापडत नाही। अभंग गौळण आणि कवाली, भारुडाचा पत्ताच नाही। कदम पांचाळ पाटील खोपकर, कदम पांचाळ पाटील खोपकर, परंपरा ही विसरून जा। पारुशीला मुन्नी चंद्रा, पारुशीला मुन्नी चंद्रा, याच्या शिवाय यांचा भजन ना। पंचरत्नानी रचिला पाया। बघा, पंचरत्नाने आपल्याला हरिनामाचा पाया रचून दिलेला आहे। या ठिकाणी सन्माननीय पंडितजी कोकाडे साहेब यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय। मंडळाच्या वतीने स्वीकारतो, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। हा, पंचरत्नानी रचला पाया, कळस आपण चढवायचा। पंचरत्नानी रचला पाया, कळस आपण चढवायचा। अभंग गौळण आणि कवाली, भारुडाचा पत्ताच ना। कलियुगाचा जमाना आला, पोरगा बापाला म्हणतोय द्या, आई सारखं दैवत नाही, तिचीच होऊन बसली अमा। नवरा बायकोच्या नात्यामधला, नवरा बायकोच्या ए नवरा बायकोच्या नवरा बायकोच्या नात्यामधला फरक यांना कळत नाही। नवरा बायकोच्या नात्यामधला फरक यांना कळत नाही। अभंग गवळणाने भारुडाचा पत्ताच नाही। मुलगी नको मुलगा हवा, हो मुलगी नको, प्रत्येकाला वारसासाठी धनी हवा असतो, पण मुलगा जर दिवा असेल वंशाचा तर मुलगी ही त्या दिव्याची वात असते मंडळी, नाही का? मुलगा कशासाठी कामाला येतो? ज्यावेळी आई किंवा वडील वार गतप्राण झाले तर मुलगाला बोलवतात कशासाठी? बाबा आग लाव म्हणून, नाही का? पण मुलगी कशी जरी असली, चार गाव लांब असली आणि आई वडिलांचं काय झालेलं समजलं, आल्यानंतर अख्खा एरिया एकत्र केल्याशिवाय राहणार नाही, ती मुलगी आहे, नाही का? म्हणून मुलगीला सुद्धा तेवढंच महत्व दिलं पाहिजे या जगामध्ये. म्हणून म्हणतोय बघा, हा मुलगी नको मुलगा हवा, अट्टाहास हा करायचा नाही, आई बापाच्या सेवेसाठी कन्यारत्न ही धावून जाय, वंशाचा दिवा सगळ्यांना हवा, वंशाचा दिवा सगळ्यांना हवा, जमान्याचा हा रिवाज आहे, वंशाचा दिवा सगळ्यांना हवा, जमान्याचा हा रिवाज आहे। अभंग गवळण छत्रपतींचे राज्य माझ्या, छत्रपतींचे राज्य माझ्या, जिजाऊची पुण्याया, जिजाऊची पुण्याया, छत्रपतींचे राज्य माझ्या, जिजाऊची पुण्याया। हर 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 महादेव, गर्जना कधी विसरायची नाही। यामध्ये ताई माई अक्का आले आहेत। ताई तुम्हाला मराठीमध्ये लग्नामध्ये नाव घेतात माहिती आहे ना? एक मी नाव घेतो फक्त आणि गजराची सांगता करतो। येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तारा अडकीत त्याला घुंगरू बारा, पान खाते तरा तरा घाम येतो जरा जरा। तिकडून आला व्यापारी त्याने आणली सुपारी, सुपारी दिली वाण्याला, हंडा नेते पाण्याला, पाणी आणते आड्याचं, वाड्या बांधते भिंगाचं, वाड्यात वाडे सात वाडे सात वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात घडी, घडीत वाजला एक। पांडुरंगाचं नाव घेतो वासुदेव पवारांचा मिलेक, वासुदेव पवारांचा मिलेक, वासुदेव पवारांचा मिलेक। बस, धन्यवाद। या ठिकाणी वेळेचं बंधन आहे म्हणून आवर्त घेते, नाही तर बोलण्यासारखं भरपूर आहे हो। आणि तुमच्यासारखे दर्दी भजन रसिक असतील तर शंभर टक्के पुढच्या वर्षी साहेब टाइम वाढवून घ्यायचो। या मुंबई नगरीमध्ये एकच विनंती करेन मी सगळ्यांना की दहा पर्यंत भजनाचा टाइम देतात आणि भजनं बंद करतात, कशी होणार हो? आम्ही सात वाजता कामावर येऊन भजनाला चालू करतो नाही का? तो कमीत कमी बारा पर्यंत टाइम आम्ही कळकळीची विनंती करतोय, तुम्ही तुमच्या माध्यमातून करा। आणि खरोखर बारा पर्यंत टाइम केलात ना साहेब तर पुढच्या वर्षी आम्ही दोघे जण फुकट येऊन डबल बारी करू, होय ना बुवा? हा. वासुदेव सुत जोडून हात तुम्हा सर्वांचे धरितो बाय, वासुदेव सुत जोडून हात तुम्हा सर्वांचे धरितो बाय। अभंग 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 गवळण आणि कवाली भारुडाचा पत्ताच नाय। अभंग गवळण आणि कवाली भारुडाचा पत्ताच नाय। अभंग गवळण आणि कवाली भारुडाचा पत्ताच नाय। हरिनामाचा बाजार भरला, हे भजन शोधून सापडत नाय। ए अभंग गवळण आणि कवाली भारुडाचा पत्ताच नाय। धन्यवाद.